नमस्कार. महाराष्ट्रातील खत पुरवठ्याची सध्याची स्थिती काय आहे? कारण की आता पावसाळा काही दिवसांवरच येऊन असणार आहे. महाराष्ट्रातील दरवर्षी खरीप आणि रब्बी हंगामात मिळून साधारणपणे 70 ते 75 लाख मेट्रिक टन रासायनिक खतांचा वापर केला जातो. खरीप हंगामात सुमारे 47 लाख मेट्रिक टन तर रब्बी हंगामात 27 लाख मेट्रिक टन रासायनिक खते वापरली जातात. नाशिक विभागात सर्वाधिक तर कोकणात विभागात खतांचा सर्वात कमी वापर केला जातो. राज्यात खरीप हंगामासह द्राक्षे, डाळिंब, पेरू, संत्री, मोसंबी फळपिकांवर इतर नगदी पिकांसह रासायनिक खतांचा वापर केला जातो. हंगाम चांगला राहिला, पाऊस आणि पेरण्या वेळेत झाल्या तर त्या खतांची मागणी वाढते. मात्र स्फुरद, नत्र, पालाश या रासायनिक खतांची मागणी सातत्याने वाढत असताना आपल्याला यावेळेस दिसतंय. रासायनिक खतांचे दर किती असणार आहेत? तर राज्यात 2018-19 या वर्षात निम आच्छादित युरियाची म्हणजे 50 किलोची पिशवी शेतकऱ्यांसाठी 295 रुपयांना मिळत होती. DAP खताची पिशवी साधारणपणे 1200 रुपयांना मिळत होती. MOP खताच्या पिशवीचे दर 673 तर पर्यंत होते, तर 2026 पर्यंत याची खताची पिशवी 1120 रुपयांपर्यंत उपलब्ध होणार आहे. 5 वर्षात युरियाची किंमत स्थिर असली तरी इतर खतांच्या किमतीमध्ये वाढ झाल्या असल्याचे आपल्याला दिसते. यावर सरकारचे अनुदान कसे मिळते हे पण आपण जाणून घेऊया की कमाल किरकोळ दराने म्हणजे MRP युरियाची विक्री केली जाते. शेताच्या बांधावर दिल्या जाणाऱ्या युरियाची किंमत आणि निव्वळ बाजारभाव यातील फरका एवढे अनुदान युरिया उत्पादक शेतकऱ्याला किंवा आयातदारकाला केंद्र सरकारकडून दिले जाते. केंद्र सरकारकडून रासायनिक खतांसाठी पोषक घटकांवर आधारित अनुदानाचे योजनेअंतर्गत अनुदान देणे. खतांमध्ये पोषक द्रव्यांच्या आधारावर म्हणजेच या खतात किती किलो नत्र स्फुरद आहे, पालाश आहे, सल्फर आहे, या सगळ्या गोष्टींनुसार त्याचे अनुदान दिले जाते. साधारणपणे खरीप हंगामातील अनुदानासाठी दरवर्षी ते मे महिन्यामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला जातो की रब्बी हंगामातील अनुदान निश्चित ऑक्टोबर महिन्यामध्ये केले जाते. तर खरीप आणि रब्बी हंगामासाठी किती अनुदान दिलं जातं हे पण आपण थोडक्यात समजून घेऊया की गेल्या वर्षी खरीप हंगामात खतांवरील अनुदानापोटी युरियासाठी 70,000 कोटी आणि DAP इतर खतांसाठी 38,000 कोटी असे एकूण 1,08,000 कोटी रुपयांचे अनुदान जाहीर करण्यात आले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप काही कमी किमतीमध्ये या शेतकऱ्यांच्या बांधावर ते उपलब्ध झालं होतं असं शासनाचं म्हणणं होतं. बट जे काही किरकोळ बाजारभाव होता तो वाढलेलाच होता आणि शेतकऱ्यांपर्यंत महागामध्येच हे DAP युरिया सगळं हे मिळालं होतं.